असं आहे की आमचा मुख्य रस्ता नॅशनल हायवेचं काम आमच्या वैभववाडी शहरातून जात आहे आणि रस्ता बनत असताना थोड्या काही अडचणी होणं निश्चित आहे. पावसाळा पण 20 दिवसात लवकर आलेला होता. 10-15 दिवस थोडा पावसाने आम्हाला दिले असते तर भरपूर काम झालं असतं आणि त्याच्यामुळे गटार तुंबण्याचा प्रकार कमी झाला असता. ते झालं नाही आणि म्हणून आता आम्ही विविध पर्याय आमच्या नजरेसमोर काय आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहे, नॅशनल हायवेचे प्रांत अधिकारी, सगळे आम्ही नगराध्यक्ष, आमचे शहराचे CO, सगळे काय पर्याय आम्ही व्यवस्था इथे उभी करू, पर्यायी व्यवस्था उभी करू शकतो जेणेकरून आमच्या वैभववाडीकरांना त्रास कमीतला कमी झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यासाठी आज मी इथे आलो होतो. आता पावसाळ्याचा जोर थोडा कमी झालेला आहे. आमच्याकडे आता 8-10 दिवसाचा स्कोप आहे, त्याच्यामध्ये जेवढं जास्त काम आम्ही करू शकतो ते करण्याचा मानस आमचा आहे आणि त्याचं नियोजन मी आता केलेलं आहे. आम्हाला त्या दिवशी माझ्या बैठकीमध्ये मला सांगितलं गेलं, आपत्कालीन बैठकीमध्ये सांगितलं गेलं डिसेंबर 2025पर्यंत काम संपेल असं मला सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यावर माझं बारकाईने लक्ष आहे. तेच आहे, कारण का शेवटी माझं म्हणणं आहे की जसं आपल्याला आता निसर्ग मुभा देईल त्यानुसार आपण काम करायला पाहिजे. शेवटी आमचा पावसाळी जिल्हा आहे. आमच्या वैभववाडीमध्ये तर पाऊस तसा जास्तच पडतो, कारण का डोंगराळ भाग आहे आणि त्याच्यामुळे पावसाचा अंदाज घेऊन जेव्हा जेव्हा स्कोप भेटेल. आता आमच्या नगराध्यक्ष मॅडमनी पण चांगल्या सूचना, त्यांनी बोलले की रात्री पण काम करा, दिवस रात्र काम करा. तर अशा पद्धतीच्या अगर सूचना येत असतील, नागरिक सकारात्मक असतील तर निश्चित पद्धतीने दिवस रात्र काम करून लवकरात लवकर हा विषय संपून टाकू.
साहेब, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा जो हा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.